अचानक भयानक असा हा फॅमिली ट्रिप आहे आज आमची. lonavala च्या जवळच कार्ला केव्सला आलो आहे. आई आहे, बायको आहे आणि आमचा छोटा विराट पण आहे. तर चला, karla caves आणि बाजूला एकविरा देवीचंही मंदिर आहे. एकविरा देवी ही लाखो भक्तांची श्रद्धास्थान आहे आणि एकविरा देवीचं दर्शन घ्यायला आज आमचा छोटा विराटही आलेला आहे. थोडासा तो पहिल्यांदाच लेण्या वगैरे पाहत आहे, त्यामुळे काहीसा घाबरलेला आहे. चल विराट.
कार्ला लेणी महाराष्ट्रातील lonavala जवळील कार्ली येथे असलेला प्राचीन बौद्ध लेण्यांचा समूह आहे, ज्यांची निर्मिती सुमारे दोन हजार वर्षांपूर्वी (इ.स.पूर्व दुसऱ्या शतकात) झाली होती.
काहीशी माहिती देताना आमच्या आई, काय माहिती आहे तुमच्याकडे?
त्यांचे तिथं gautam buddha विहार करत होते.
पुढे कार्ला केव्समध्ये?
हो, आतमध्ये. इथं त्यांचे शिष्य असायचे, अनुयायी त्यांच्याबरोबर.
ओके.
ते अशी फेरी मारून जायचे त्या ह्याला गोलाकार.
हम्म.
या लेण्या बौद्ध भिक्खूंनी ध्यान आणि पूजेसाठी वापरल्या होत्या आणि त्या भारतातील सर्वात मोठ्या रॉक-कट चैत्य (मोठा हॉल) साठी प्रसिद्ध आहेत.
बुद्धिझम त्यांचे अवशेष ठेवले जायचे. अवशेष काय ठेवले जायचे? दात हो, बाल हो, सिक्का हो किंवा अस्थि हो, ह्या अशा वस्तू त्यामध्ये ठेवल्या जायच्या. पण याच्यामध्ये कोणत्याही अवशेष ठेवलेले नाही.
हम्म. हम्म.
का ठेवले नाही तर हे एकही एक म्हणजे एकाच दगडात तोडून तोडून बनवलेलं आहे.
हम्म.
वरतून त्यांनी तोडायला सुरुवात केली, वरतून तोडत तोडत म्हणजे दगडात तोडत तोडत ते खाली आले.
हम्म.
त्यामध्ये हे स्ट्रक्चर बनवलेलं आहे पूर्ण, या मूर्त्या
हम्म.
तर शूटिंग करू.
त्यामध्येच घडवलेले आहे एकाच दगडामध्ये. आणि हा हा स्तूपा पण त्याच दगडामध्ये घडवलेला आहे.
हम्म.
ते गौतम बुद्धांना म्हणून म्हणजे याच्यामध्ये कोणतेही अवशेष अवेलेबल नाही, त्यामुळे हे गौतम बुद्धांना त्यांनी समर्पित केलेलं आहे. वरचं हे स्टेपवाला दिसतंय ते हर्मिका पार्ट आहे, हर्मिका ना नाव आहे त्याचं.
हम्म.
आणि त्याच्यावरती आमरेला आहे, तो लाकडाचा आमरेला आहे, दोन हजार वर्षापूर्वीचं लाकूड आहे, सिसमचं लाकूड आहे ते.
हम्म. हम्म. बर.
आणि त्याच्या खाली लोटसचं डिझाईन आहे.
हो.
हा आमरेला गौतम बुद्धांना म्हणजे रिस्पेक्ट दिलेली आहे त्यांनी.
बर.
हां, आता हे लाकूड आहे सर, हे दोन हजार वर्षापूर्वीचं लाकूड आहे, हे पण हे सिसमचंच लाकूड आहे.
हे पण.
पण हा सिसमचं लाकूड कोणत्या सपोर्टसाठी नाही बसवलेले ते, ते कशासाठी बसवलेले?
हो.
ते इको साऊंड कंट्रोलसाठी बसवलेले. आवाज इथं घुमू नये, म्हणजे डबल टिबल आवाज येऊ नये, जे बौद्ध लोक बसत होते त्यांचा मन कुंगडं भडकटू नये, त्यासाठी हे बसवलेले आहे त्यावेळेस दोन हजार वर्षापूर्वी. आणि हे याला बनवायला दोनशे ते अडीचशे वर्ष या चैत्याला बनवायला लागले होते.
या लेण्या बौद्ध धर्माचे महत्त्वाचे केंद्र होत्या, जिथे भिक्खू ध्यान आणि उपदेश करत असत. रॉक-कट लेणी: या लेण्या खडकात कोरलेल्या आहेत. त्यापैकी अनेक लेण्यांमध्ये सुंदर शिल्प आणि कोरीव काम आहे.
अहो शपथ, karla caves मध्ये आहे आम्ही.
आणि आमचा छोटा विराट खूप घाबरलेला आहे, बचाव ओरडत आहे. तुला काहीच होणार नाही बाळा, रडू नकोस, तुझा डॅडी आहे ना. आणि हे जरा कॅमेरा फिरवा इकडे. हे प्राचीन असं हे स्ट्रक्चर आहे, खूपच चांगलं असं. एकदा आवश्यक भेट द्या lonavala च्या जवळ आल्यावर. चला चला, ए बॅटरी चालू कर. ए चालू कर. मम्मी तुला तुला पहिले बॅटरी तू दाखव. अरे म्हणजे तू अशी नको कर. एक बॅटरी चालू कर. पाहू शकतो अशा या अंधारातून उतरायला लागत आहे बॅटरीच्या साहाय्याने. अतिशय अवघड असा हा ट्रॅक आहे थोडासा.
हा.
आमचा छोटा विराट पण आहे सोबतीला. विराट बेटा घाबरू नको, डॅडी आहे ना.
सावकाश रे, सावकाश शंतनू, सावकाश.
आमची आई पण आलेली आहे. काय म्हणता तुम्ही, कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान, लय भारी, एकच नंबर. सावकाश सावकाश सावकाश.
कार्ला लेण्यांमधील सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे येथील चैत्य हॉल, जो भारतातील सर्वात मोठ्या रॉक-कट चैत्य हॉलपैकी एक आहे. या लेण्यांचा इतिहास सुमारे दोन हजार वर्षांहून अधिक जुना आहे, ज्याची निर्मिती ईसापूर्व दुसऱ्या शतकात सुरू झाली होती. लोणावळ्यापासून (पुणे जिल्ह्यातील) अवघ्या दहा पूर्णांक नऊ दशांश किलोमीटर अंतरावर या लेण्या आहेत. या लेण्यांना भेट देण्याचे महत्त्व. एक. या लेण्या भारतीय इतिहास, कला आणि स्थापत्यशास्त्राचा अद्भुत नमुना आहेत. दोन. बौद्ध धर्म आणि संस्कृतीचा अभ्यास करणाऱ्यांसाठी हे एक महत्त्वाचे स्थळ आहे. आणि तीन. हे lonavala जवळील एक सुंदर पर्यटन स्थळ आहे, जेथे निसर्गरम्यता आणि ऐतिहासिक महत्त्व यांचा संगम पाहायला मिळतो.
ऑक्टोबर महिन्यामध्ये पण हा नैसर्गिक धबधबा वाहत आहे. या भागात पाऊस खूप जास्त प्रमाणात होतो, तेच यातून दिसत आहे.
गार पाणी आहे, एकदम थंड पाणी आहे. अशा उष्ण हवामानामध्ये थोडंसं थंड पाणी अंगावर घेतल्यावर थंड वाटत आहे.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा हा छोटासा माहितीपूर्ण असा कार्ला केव्सचा ब्लॉग? कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.